हे महावितरण कंपनीकडून साजरा करण्यात येत आहे लाईनमेन हे महावितरण कंपनीचा कणा असून आज त्यांचा सन्मान व त्यांच्या सहानुभूती म्हणजे विचार केलेला आहे आणि लाईनमेन दिवस साजरा करण्याचं सा आयोजित केलेली आहे लाईनमेन हे दिवस रात्र विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याचा काम करतो ग्राहकांपर्यंत वीज चांगल्या रीतीनं दर्जेदार पोहोचण्यासाठी तो प्रयत्नशील राहतो आणि ग्राहकांपर्यंत ग्राहकांपर्यंत तो वीज सेवाचा काम करतो त्यांना आम्ही प्रकाश दूत असे संबोधलेले आहे लाईनमेन वर आता सध्या कामाचा हे जो लोड आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे त्यांच्या मॅनपॉवर आम्हाला देण्यात यावे ग्राहक लाईनमेनला सुरक्षा साधनेचा सा प्रत्येक लाईनमेनला दिले पाहिजे जेणेकरून कुठल्याही प्रकारे अपघात काम करताना अपघात होणार नाही व तसेच मेंटेनन्सचे कामं वेळेत झाली पाहिजे जेणेकरून जनमित्राला थोडा त्रास होणार नाही रिचार्ज रिचार्ज मीटर हे काही चुकीची गोष्ट नसून हे ग्राहकांना चांगल्या रीतीनं बिल देण्यात येईल जेणेकरून रिडिंग व्यवस्थित जाईल व त्याप्रमाणे त्यांना वीज बिल येईल जेणेकरून ऑरेंज बिल किंवा चुकीचे बिल जाणार नाही हे स्मार्ट मीटर मुळे लोकांपर्यंत व्यवस्थित बिल जाईल आणि त्यामुळं त्यांना वेळोवेळी बिल वेळ भेटून त्याची वसुली सुद्धा चांगला होईल काय अडचण नसतं तुमच्या जीवनात जेणेकरून तुम्हाला ड्युटी करता आणि परिवार सुद्धा असतो आम्ही लाईनमन आहोत आम्ही एक समाजाचे एक लाईन लाईन सुविधा देण्याचे कार्य करतो आम्हाला त्यामध्ये भरपूर अडचणी येतात पण ते आमच्या सहकारी मित्र आमचे कर्मचारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनातून आम्ही ते काम आमच्या पद्धतीने पूर्ण करत असतो फक्त आमची एक एवढीच मागणी आहे की आम्हाला जे चोवीस तास काम दिलेलं आहे ते आमची आठ तासामध्ये काम म्हणजे मिळालं पाहिजे आम्हाला आठ आठ घंट्यामध्ये आम्हाला ड्युटी दिली पाहिजे जेणेकरून आम्हाला आमच्या घरचे कौटुंबिक समस्या पण काही असतात त्या सोडवता आल्या पाहिजे आणि आमची ड्युटी पण करता आली पाहिजे आम्हाला छान वाटते कि बा आमदार साहेबांना आज आमची कुठेतरी कामाची दखल घेतली आहे आतापर्यंत आम्हाला हा दिवसच माहित नव्हता केंद्र शासनाने मागच्या दोन वर्षापासून हा दिवस आमच्या लाईमन डे म्हणून हा साजरा करण्यात येत आहे त्याचा आम्हाला अभिमान वाटत आहे आणि एक छान प्रकारचे एक आनंद होत होत आहे की आमच्या कामाची दखल घेतली जाते आम्ही फक्त इतके दिवस कामच करत होतो पण आज आम्हाला समाजामध्ये जो मान भेटतो या लाईनमेंट डे मुळेच आणि हा लाईन मेंडे मुळे आम्हाला एक समाज म्हणजे छान प्रतिष्ठा मिळाली आहे आणि त्याच्यामुळं धन्यवाद मानते की त्यांना त्यांनी दखल घेतली आहे त्याबद्दल असतील संदर्भात आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार मान्य बाबुरावजी कदम कोळेकर साहेब यांचे जनसंपर्क का कार्यालयाचे जनसंपर्क का अधिकारी म्हणून आपल्या तालुक्यातील व अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व लाईनमन महावितरणचे लाईनमन अधिकारी उच्च अधिकारी या सर्वांना लाईनमन दिनाच्या मी शुभेच्छा देतो की त्यांना त्यांचं हे जे काम करण्याचं आहे ते त्यांना चांगलं काम करण्याची संधी मिळो आणि त्यांच्या सर्व डिपार्टमेंटकडून जे काही मागण्या असतील ते मागण्या मिळण्याचं हे मिळो त्याच्यासाठी त्यांना लाईनमन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या आमदार साहेबांनी मला जनसंपर्क अधिक अधिकारी म्हणून निवड केली तर ते कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणे म्हणजे हुकमत गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा Uh, दाखवून सोबत घेऊन प्रगती करणे प्रगती करण्यासाठी म्हणजे सर्व समाजास सर्वांना सोबत घेऊन आपल्याला आपल्या तालुक्याचा विकास कसा करता येईल त्या पद्धतीनं आम्हाला आम इथं आम्हाला कामाला ठेवला आणि त्या पद्धतीने आम्ही आमच्याकडून आज लाईनमॅन दिन दिनानिमित्त लाईनमॅन दिनाच्या दिवसानिमित्त आमच्याकडून आमच्या जनसंपर्क कार्यालयाकडून सर्वांना सर्व लाईनमॅन आणि अधिकारी यांना खूप खूप शुभेच्छा आता आपल्या आता आम्ही आम्हाला इथं आपल्या हातगाव तालुक्याचं काम करत असताना आम्ही आपल्या तालुक्यातल्या जनसामान्यासाठी तर काम करतच आहोत पण आम्ही सुद्धा आपल्या तालुक्यातील जे अधिकारी असतील कर्मचारी असतील किंवा एम एस सी बीचा जे काही स्टाफ असेल त्यांच्या पण आम्ही आड अडीअडचणी आम्ही त्यांना पण सांगितलं की बा तुमच्या जे काही अडीअडचणी असतील ते आमच्यापर्यंत मानणं आम्ही आमच्या आमदार साहेबाला सांगून तुमच्या जे अडचणी सोडवण्याचं सुद्धा आम्ही सहकार्य करणार आहोत